नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की आकाशने अखिलला CEOची पोस्ट न देता भास्कर दादाला दिलेली असते. अखिलसुद्धा या निर्णयाला खूप खुश असतो की भास्कर आपला मोठा भाऊ आहे आणि त्याला हे हक्क मिळतात. भास्करसुद्धा खूप खुश असते की आकाशने आपला एवढा विचार करतो आणि तो आपल्याला एवढा केपेबल समजतो. घरातलं सुद्धा वातावरण खूप खुश असतं. माधवराव जयश्रीला विचारतात की आता तरी तू खुश आहेस का जयश्री, झालं का तुझ्या मनासारखं? जयश्री म्हणते की हो, मी खरंच खूप खुश आहे आणि तसाही भास्कर मोठा आहे, त्याच्याकडे मालकी हक्क गेल्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मला फक्त आकाशच्या नावावर ही प्रॉपर्टी ठेवायची नव्हती. आता हे सिद्ध झालं आहे की वसू पैशाला हपपलेली नाही आहे, ती वसुंधराला वरच्या मनाने माफ करते. घरातलं सगळं आनंदी वातावरण असतं, पण तनयाला खूपच असतं की अखिलला CEOची पोस्ट भेटलेली नाही. विशाखाने तनयाला सांगितलेल्या प्लॅनमुळे ती आपल्या अवनीकडे जाते. अवनी खूप खुश असते. अवनी आकाशवर पण खुश झालेली असते. तेव्हा तनया म्हणते की अवनी वहिनी, तुम्ही खूप खुश असाल ना, आता भास्कर दादाला CEOची पोस्ट मिळाली आणि आता सुद्धा मालक झाला, पण ऑफिशियल मालकीन झालात. अवनी म्हणते की हो, खरंच खूप खुश आहे मी यांच्यासाठी, पण हे आकाशदादांनी केलं नसतं तरीसुद्धा चाललंच असतं, सगळे भाऊ मिळून एकत्र काम करतातच. तनया म्हणते की अवनी वहिनी, पण तुम्ही एक विचार केला आहात का, आकाशदादा जेव्हा CEOच्या पोस्टवर होते तेव्हा त्यांच्या जीवावर किती वेळा बेतलं, त्यांच्यावर किती वेळा जीव घेणे हल्ले झाले, तुम्ही विचार केलात का जर पुढे जाऊन हे सगळं आपल्या भास्कर दादांसोबत झालं आणि त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर तुमचं काय होणार? अवनीच्या मनात एकदम पाल चुकचुकते आणि म्हणते की हो, याचा तर मी विचारच केला नाही, आकाश भाऊजींच्या जीवावर किती वेळा बेतलं, पण हे सगळं यांच्या जीवावर झालं तर, म्हणून अवनीला टेन्शन येतं. तनयाने आपलं सांगितलेली पिन मारलेली असते. अवनीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की उद्या भास्करचं काही कमी जास्त झालं तर माझं काय होणार. ती सेल्फिश होते. ती विचार करते की आता नाही, हे नाही होऊ शकत, म्हणून ती तनयाला म्हणते की नाही नाही, मी यांना CEOची पोस्ट आणि मालक हक्क होऊ देणार नाही, काहीही झालं तरी यांनी त्या पदावर जाता कामा नये, मी काहीतरी करते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तनया विशाखाला फोन करून सांगते की मम, तू सांगितलंस त्याप्रमाणे मी काम केलेलं आहे आणि अवनी वहिनीसुद्धा आता भास्कर दादाला मला नाही वाटत की CEOची पोस्ट घेऊ देतील, असं म्हणून त्या दोघींचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. अवनी भास्करला जाऊन सांगते की काही झालं तरी तुम्ही CEOच्या पोस्टवर जायचं नाही, तुम्हाला माहीत नाही का आकाश भाऊजींसोबत काय झालं, त्यांच्या जीवावर कितीला पडलं ते, तुम्ही जर काही त्या पोस्टवर गेला आणि तुमच्यासोबत काही बरं वाईट झालं तर मी हे खपवून घेणार नाही. अवनीचा हट्ट बघून भास्करला सुद्धा खरं वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आपला बिझनेसमध्ये कंपनीमध्ये जाऊन ऑफिशियल राजीनामा देऊन भास्कर दादाच कंपनीचा CEO आहे हे डिक्लेअर करणार असतो. सकाळ झाल्यानंतर भास्कर रेडी होऊन येतो. आकाश म्हणतो की झालं ना दादा, चल आपल्याला जायचं आहे कंपनीत. तेव्हा भास्कर म्हणतो की आकाश, कंपनीत जाण्याआधी मला तुला एक सांगायचं आहे. आकाश म्हणतो की काय झालं दादा? भास्कर म्हणतो की नाही, मला यावर पोस्ट नको आहे, मला कंपनीचा CEO व्हायचं नाही आहे. हे ऐकल्यानंतर आकाश भास्करला म्हणतो की दादा तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? भास्कर म्हणतो की हो आकाश, माझा डिसिजन झाला आहे, मला CEOचं पद नको आहे, प्लीज तो अखिलला देऊन टाक. हे ऐकल्यानंतर आकाश भास्करला विचारत असतो, पण भास्कर काहीही सांगत नाही. शेवटी नाईलाजाने आकाश अखिलला CEO पद देतो.
तनयाच्या मनासारखं होतं. कंपनीमध्ये जाऊन अखिलच CEO आहे हे डिक्लेअर होतं आणि आकाश राजीनामा देतो. वसूला काहीतरी गडबड आहे हे वाटत असतं, पण पुढे अखिल फायनली या कंपनीचा CEO आणि मालक झाल्यामुळे तनया खूप खुश होते. तनयाचे सगळे रंगरूप बदलतात. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटतंय की तनया घरातच पार्टी ठेवते. तिचे कपडे घालण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, घरात वावरण्याची पद्धत, एकूणच सगळी पद्धत बिघडलेली असते हे अखिललासुद्धा दिसत असतं. एक दिवशी ती सगळ्या मैत्रिणी गोळा करून येते आणि तिथे दारू पार्टी ठेवत असते. सगळ्या दारुड्या मैत्रिणी तिथे येतात, वसू तिथेच येते. तिथे आल्यानंतर तनया म्हणते की काय गं झालं ना तू, काय तुझ्याकडे, मी ऑफिशियल मालकीण आहे कंपनीची, तुझ्याकडे काय गं, चोर गरीब कुठली, असं म्हणून ती बोलत असते. तिला चांगलीच हिनवत असते. तेव्हा वसुंधरा म्हणते की तनया तोंडाला आवर घाल, काहीही मनाला येईल तर बडबडू नकोस. तनया म्हणते काय करू शकतेस तू माझं, मी मालकी नाही या घराची, तुझ्याकडे काहीच नाही आहेस, भिकारी झाली आहेस तू, तुझ्याकडे फुटकी कवडीसुद्धा नाही आहे. हे बघून वसुंधरा शांत बसते. तरीसुद्धा तनया चांगलीच तिला उभं राहून हिनवत असते. म्हणून तनया तिथं टेबलवर ठेवलेला ज्यूसचा ग्लास उचलते आणि तिच्या तोंडावर फेकते. हे बघितल्यानंतर तनयाचा चांगलाच माज उचरतो. ती तिला आपलं बोर्ड दाखवून म्हणते, ये वसुंधरा तुझी एवढी हिंमत. हे ऐकल्यानंतर वसुंधराचं अजून डोकं फिरतं. ती त्याला अशी एक साठ ती कानाखाली मारते. हे बघून अखिल ओरडतो, अगं वहिनी काय करतेस तू? वसुंधरा म्हणते की झालं तुझ्या मनासारखं, तुला आधीच सांगितलं होतं शांत राहा, तरीसुद्धा तुला राहायला आलं नाही ना, तुला हेच उत्तर हवं होतं, लायकीत राहायचं. हे सगळं आकाशरावांनी अखिलला दिलं, याचा अर्थ असा नाही की तू मालकीन झाली आहेस, असं म्हणून तिने चांगल्याच तनयाचा माज उतरवलेला आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या मालिकेच्या नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. हा येणारा सगळ्यात मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. Thank you.